हॅलो फ्रेंड, मित्रांनो, रेल्वे एस आय म्हणजे सब इन्स्पेक्टरचा पेपर आपला दोन डिसेंबरपासून सुरू होत आहे. तो पेपर आपला पाच दिवस चालणार आहे, बरोबर. दोन डिसेंबर, तीन डिसेंबर, त्यानंतर नऊ डिसेंबर, बारा डिसेंबर आणि तेरा डिसेंबर असा पाच दिवस तो पेपर चालणार आहे, बरोबर. आज आहे एकोणतीस तारीख. हं? तर ज्यांचा पेपर दोन डिसेंबर आणि तीन डिसेंबरला असेल त्यांचा हॉल तिकीट आलेलं असेल, म्हणजे ज्यांचा पेपर दोन डिसेंबरला असेल त्यांचं हॉल तिकीट ऑलरेडी काल आलेलं असेल आणि तीन डिसेंबरला ज्यांचा पेपर असेल त्यांचं हॉल तिकीट आज संध्याकाळपर्यंत किंवा रात्रीपर्यंत येऊन जाईल. ठीक आहे. त्यानंतर ज्यांचा पेपर नऊ, बारा, तेरा डिसेंबरला असेल त्यांचा सिटी इन्फॉर्मेशन, म्हणजे नऊ तारखेला ज्यांचा पेपर असेल त्यांची सिटी इन्फॉर्मेशन आज रात्रीपर्यंत येऊन जाईल. ठीक आहे. ज्यांची सिटी इन्फॉर्मेशन पण आलेली नाही आणि कॉल लेटर पण म्हणजे हॉल तिकीट पण आलेलं नसेल त्यांनी समजून घ्यायचं की त्यांचा पेपर हा बारा आणि तेरा डिसेंबरला असेल. म्हणजे आज रात्रीपर्यंत जर तुमचं हॉल तिकीट आलं नाही, आता हॉल तिकीट तर तुम्हाला सिटी इन्फॉर्मेशन आली की त्यामध्येच तुम्हाला समजतं, बरोबर. सिटी इन्फॉर्मेशनमध्ये काय काय समजतं तर त्यामध्ये तुमच्या कोणत्या शहरात पेपर आहे, बरोबर, कोणत्या शिपला पेपर आहे, बरोबर, आणि कोणत्या डेटला पेपर आहे, ह्या तीन गोष्टी तिथं क्लिअर होतात. आणि कॉल लेटरमध्ये काय समजतं, हॉल तिकीटमध्ये जे की एक्झामच्या अगोदर चार दिवस येतं, त्यामध्ये तुमचं एक्झाम कोणत्या एक्झाम सेंटरला आहे, इन्स्टिट्यूटला किंवा कॉलेजला आहे ते तुम्हाला समजतं, बरोबर. त्यामुळे ज्यांनी पण अजून आर पी एफ एस आयचं चेक कर केलं नसेल की आपलं सिटी इन्फॉर्मेशन आली का किंवा हॉल तिकीट आलं आहे का, तर त्यांनी चेक करून घ्या. लिंक आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपवर टाकलेला आहे. ज्यांना पण टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचं असतील अशाच माहितीसाठी रेल्वेच्या सर्व एक्झामच्या, त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये मी सर्व लिंक तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत, त्यावरून तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला माहिती मिळत जाईल. पण लक्षात ठेवा की आतापर्यंत कुणी बघितलेलंच नसेल त्यांनी एक्झाम सिटी बघून घ्या, कारण एक्झाम सिटी आत्तापर्यंत आली असेल दोन आणि तीन तारखेची आणि नऊ तारखेची आज रात्री येईल, बारा तारखेची येईल दोन तारखेला. नीट लक्ष द्या ह्या व्हिडिओमध्ये. बारा तारखेला एक्झाम असेल त्यांची येईल दोन तारखेला आणि तेरा तारखेला ज्यांची एक्झाम असेल आर पी एफची, आर पी एफ एस आयची त्यांची येईल तीन तारखेला. ठीक आहे, रात्रीपर्यंत. आणि <clears throat> call letter दोन तारखेला ज्यांची एक्झाम आहे त्यांचं कॉल लेटर कालच अठ्ठावीस तारखेला आले असेल. तीन तारखेला ज्यांची एक्झाम आहे त्यांचं कॉल लेटर आज रात्रीपर्यंत येईल. ठीक आहे. आणि मग नऊ तारखेला ज्यांची आहे, बारा तेराला आहे, त्यांचा अजून वेळ आहे, त्यावेळी मी व्हिडिओ बनवून सांगेल. ठीक आहे. तर मी लिंक खाली ग्रुपवर टाकलेले आहे, तुम्ही ग्रुप जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या सर्व लिंक आहेत. ठीक आहे. आणि हे मी बोलत आहे R P F S I sub इन्स्पेक्टरचं.
R P F कॉन्स्टेबलचा ज्यांनी फॉर्म भरला असेल त्यांचं अजून City इन्फॉर्मेशन किंवा म्हणजे एक्झामची डेटच अजून आलेली नाही, नोटिफिकेशन काही आलेली नाही, त्यामुळे त्यांचा हा विषय नाही. ठीक आहे, हा आहे आर पी एफ सब इन्स्पेक्टरचा. आता तुम्हाला हा पण प्रश्न असेल, कारण लगेच याला कमेंटमध्ये प्रश्न विचारतील मुलं की सर रेल्वे आर पी एफचा पेपर कधी असेल, R F R P F कॉन्स्टेबलचा, बरोबर, आर पी एफ कॉन्स्टेबलचा. तर आर पी एफ कॉन्स्टेबलची अजून नोटिफिकेशन आलेली नाही आणि अजून कमीत कमी एक ते दीड महिना येणार नाही, कमीत कमी म्हणतोय, त्याच्या पुढे दीड महिन्यानंतर दीड महिन्यात, दोन महिन्यात, तीन महिन्यात पुढे जाऊ शकते, पण दीड महिन्याच्या आत येणार नाही. कारण यानंतर परत आर पी एफ सब इन्स्पेक्टरची झाल्यानंतर तुमची जे ईची एक्झाम आहे, technician ची एक्झाम आहे आणि मग त्यानंतर दुसऱ्या कोणत्या एक्झाम असेल एस एस सीच्या वगैरे, तर त्यानंतर तुमची राहील, म्हणजे त्याला नक्कीच वेळ लागणार आहे. ठीक आहे, त्यामुळे कमीत कमी दीड महिन महिना, जास्तीत जास्त अजून किती ते मी नंतर पुढे सांगेल तुम्हाला. ठीक आहे, तर ज्यांनी आर पी एफ सब इन्स्पेक्टरचा फॉर्म भरला होता त्यांनी लिंकवर क्लिक करून आपण ग्रुपमध्ये टाकलेल्या City इन्फॉर्मेशन तसेच call letter बघायचं आहे, डाउनलोड करायचं आहे आणि एक्झाम द्यायची आहे. ठीक आहे, तरी अजून तुम्हाला काही त्याबद्दल डाऊट असेल तर मला कमेंट करून खाली विचारू शकता. Thank you friend.